लावली फिल्मी आता, लई झाली माझ्यावर फिदा, लई झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा.
Up at least once. Well, sort of.
मित्राचा मोबाईल रिपेअरिंग करायचा आहे, त्यामुळे आम्ही आलो आहोत इकडे.
क्योंकि इसके अंदर
बंद कितना है?
सतीश.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या निघालो आहे मित्रासोबत विक्रोळी या ठिकाणी. त्याचा मोबाईल रिपेअरिंग करायचा आहे, त्या संदर्भात त्याच्यासोबत निघालो आहे. बघू शकता तुम्ही, आज संडे आहे आणि गाडी काढली आहे. इकडे पण मित्र आला आहे दुसरा. कसं आहे, बरं आहे ना? बघा, गाडी काढली आहे. चाललोय विक्रोळीला.
Okay okay.
बाकी बरं आहे ना? गाडीत बसतोय आता. गुड मॉर्निंग गायकवाड साहेब.
Good morning. चला, उशीर झाला.
जय भीम.
जय भीम.
उशीर झाला काय?
हा, लवकर झाला.
यश पण आलाय काय?
यश पण आलाय.
अच्छा, काय बोलतो यश? गरम खूप होत आहे ना बाहेर?
जाम जाम. एसी चालू केले.
एसी चालू करा जरा एसी.
नाश्ता करण्याच्या चक्करमध्ये उशीर झाला ना भाऊ.
हो, नाश्ता करण्यामध्ये थोडासा वेळ गेला, कारण नाश्ता केला नव्हता, त्यामुळे पण लेट झाला थोडासा. कोणत्या मार्केटला चालला?
बॉम्बे सेंट्रल.
हा?
बॉम्बे सेंट्रल.
आम्ही म्हणलं चला बाहेर तर वेळ नाही तुम्हाला यायला आहे ना, आणि त्या पोरासोबत फिरायला बरा वेळ आहे त्या.
चला चला.
हा, 50 तोला घालून फिरतात तुम्ही लोक.
Bye bye bye.
Silver gold, silver gold.
चला. त्यांचा मुलगा खूप कार्टून आहे, पण ते कार्टून लय फिरवतो घेऊन त्यांना कोण.
जाळे आतमध्ये.
गोविंदा, तिनं लावली फिल्मी आता, लई झाली माझ्यावर फिदा, लई झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा.
तुला म्हणलं विक्रोळीला ये ना.
Is every bit as incredible as I say. My wife and our tour guide Sarah became instant besties. I was there too, apparently.
विक्रोळीला लवकर आलो पण आपण.
संडे.
ट्रॅफिक नाही, काय नाही ना, त्यामुळे.
साहेब झाला तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा आहे सरकारी दफ्तरात, त्याचा दरारा आहे सरकारी दफ्तरात. बाबासाहेबांमुळे ज्ञान माझ्या घरात.
बोला.
टिंग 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 टिंग. माझ्या दुबळ्या पोरात, माझ्या दुबळ्या पोरात.
बाबासाहेबांमुळे, तुझ्यामुळे. बाबासाहेबांमुळे तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे तुझ्या माझ्या घरात.
फायनली गाईज, आता आम्ही आलो आहोत विक्रोळीचा या ठिकाणी. गाईज, आता फायनली आम्ही विक्रोळी या ठिकाणी आलो आहोत. इकडे समोरच मित्राचा मोबाईल रिपेअरिंग करायचा आहे, त्यामुळे आम्ही आलो आहोत विक्रोळीला.
क्योंकि इसके अंदर बंद कितना टाइम टाइम लगेगा आराम से 2-3 घंटे के बाद में आना. हाँ, बैटरी भी चार्ज करना पड़ेगा.
नहीं है, उसका बैटरी चार्ज एक बार लगा के देखिए.
नाम बोलो.
सतीश.
गाईज, आता फायनली मोबाईल रिपेअरिंगला टाकला आहे. टाकला ना मोबाईल रिपेअरिंगला? मोबाईल रिपेअरिंगला टाकला आहे आणि आता थोडासा वेट करावा लागेल आम्हाला. आम्ही थोडंसं इकडे थांबतो कुठेतरी. थोडं थांबून आता मोबाईल रिपेअरिंगला टाकला आहे, तो घ्यायला जायचा आहे. गाडी उभा आहे समोर. गाईज, आता फायनली मोबाईल आमचा बनवून झाला आहे. खूप वेळ घेतला मोबाईल बनवण्यासाठी, 2 तास. बनवला ना?
बनवलं आहे. सध्या प्लास्टिक वगैरे आहे, 2 तासांनी काढायचं.
दाखव.
प्लास्टिकच ना आणि रबर 2 तासांनी काढायचे. तुम्हाला 2 तास असंच राहू.
तर मग आता काय करायचं, निघूया आता?
आता निघूया घरी, भूक लागली याच्या.
चला गाईज, आता भूक पण लागली आम्हाला भरपूर. आता आम्ही थोड्या वेळात निघतोय आता घरासाठी. गाडी स्टार्ट केली आहे, बघू शकता तुम्ही. यश पण आहे. यश खूप कंटाळला काय?
काय?
<laughs> बोर झालाय तो पण. चला तर गाईज, निघूया आता.
मैं कोई ऐसा गीत गाऊं कि हारे तुम्हें हंसी कहानियां सुनोगे क्या मेरी जबानी की.
मैं करूं तुमसे बयां, या मैं करूं तुमसे बयां कि राजा से रानी मिली थी कहाँ कहाँ। मुलाकात होगी मेरी जान उस दिन मेरे साथ होगी, मगर कब न जाने मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा हो गया, न जाने मेरे दिल को क्या हो गया.
गाईज, आता फायनली हा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. आम्ही
इथं पोहोचलो जातो.
काय कर.
बाय.
चला गाईज, बाय.